For O P S pension संकल्प यात्रेबद्दल आपल्या जिल्ह्यातील अ, वाशिम जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष श्री निलेश कानडे सर अ, आपल्या सर्व पेन्शन फायटरना एक आवाहन करीत आहे. अ, म, कानडे सर, आपण काय म्हणू इच्छिता?
येणाऱ्या एकोणीस फेब्रुवारीला महाराष्ट्र राज्य juni pension संघटनेकडून अ, पेन्शन संकल्प यात्रा निघत आहे. तर ही यात्रा एकोणीस फेब्रुवारीला अ, नागपूर ते मुंबई जाणार. त्यासाठी अ, बहुसंख्येनं मी आवाहन करतो वाशिम आणि अकोला जिल्ह्यातील सर्व कर्मचारी बंधूंना, सर्व विविध शिक्षक संघटनेंना, विविध कर्मचारी संघटनेंना, सगळ्या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना आवाहन करतो आणि विनंती करतो की येणाऱ्या एकोणीस तारखेची जे अ, आपली पेन्शन संकल्प यात्रा निघत आहे, तर ही यात्रा वीस तारखेला आपल्या कारंजामध्ये अकरा वाजता पोहोचत आहे. तर त्या अकरा वाजता पोहोचण्याच्या वेळी सर्व कर्मचाऱ्यांनी अ, अकरा वाजता अ, सावरकर चौकात उपस्थित राहावं आणि जास्तीत जास्त त्या अ, यात्रेमध्ये सहभाग घेऊन अ, ती यात्रा अ, सफल करावी अशी मी सर्वांना जे वाशिम जिल्ह्याच्या वतीनं आवाहन करतो आणि विनंती करतो. धन्यवाद.
एकच मिशन, juni pension. एकच मिशन, juni pension.